आपण अशा दुनियेमध्ये राहत नाही जिथं सगळ्याच गोष्टी एकदम परफेक्ट असतात. पण रोज रात्री झोपताना आपण उद्याचा दिवस आणखीन जास्त प्रोडक्टिव्ह किंवा उद्याचा दिवस आणखीन जास्त परफेक्ट कसा करायचा याचा विचार मात्र करून झोपतो. पण उद्याचा दिवस उगवला की पुन्हा तेच रुटीन आणि तोच गोंधळ उडून जातो. ॲज अ होम मेकर, आपण गृहिणी असो किंवा वर्किंग वुमन असो, आपण आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरती, प्रत्येक वस्तूवरती अगदी मनापासून प्रेम करतो, जीवापाड प्रेम करतो. पण या सगळ्या गोष्टींमुळं होतं असं की आपण आपल्या स्वतःकडं दुर्लक्ष करतो. आपण आपल्या स्वतःवरती प्रेम करणं मात्र विसरून टाकतो. आपण आपल्या आयुष्यामध्ये कितीही धडपड केली, कितीही झटापट केली तरी आपल्यापैकी कोणीही एकदम परफेक्ट होऊ शकत नाही. पण आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये अशा काही हॅबिट्स अवलंबल्या तर आपलं आयुष्य एकदम परफेक्ट तर नाही, पण निरोगी आणि आनंददायी होण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होऊ शकते. एखादी स्त्री शिक्षित असू द्या किंवा अशिक्षित असू द्या, त्या स्त्रीच्या खांद्यावरती घराचा संपूर्ण डोलारा असतो. म्हणजे ती स्त्री जर निरोगी असेल आणि आनंददायी असेल तर संपूर्ण घर आनंददायी असतं. नमस्कार, मी क्षितिजा. तर आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन हिट करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. लवकर निजे लवकर उठे त्यास आयु आरोग्य लाभे, हे वाक्य तर तुम्ही ऐकलंच असेल. तर ज्या लोकांना लवकर झोपून लवकर उठण्याची सवय असते ते जीवनात सुखी, बुद्धिवान, श्रीमंत आणि निरोगी असतात. अनेक यशस्वी लोकांच्या यशाचे गुपित लवकर उठण्याच्या सवयीमध्ये दडलेले आहे. मात्र जर आपल्याला लवकर उठायचं असेल तर लवकर झोपण्याची सुद्धा सवय आपल्याला लावून घेतली पाहिजे. तर सवय नंबर दुसरी म्हणजे सकाळ सकाळी उठल्यानंतर आपण किमान एक ग्लास तरी पाणी पिलं पाहिजे. मग पाणी तुम्ही कोमट करून प्या किंवा थंडगार प्या. मी तर म्हणते संपूर्ण दिवसभर तुम्ही एक बॉटल घेतली पाहिजे आणि त्यातलं थोडं थोडं करून पाणी दिवसभरामध्ये 3 ते 4 लिटर पाणी तुम्ही पिलं पाहिजे. आपण बऱ्याच वेळी कामाच्या गडबडीत पाणी प्यायचं विसरतो आणि ज्यावेळी आपल्याला भरपूर तहान लागते त्याचवेळी आपण पाणी पितो. तर यामुळं शरीरामध्ये डिहायड्रेशन होऊ शकतं. तर शरीरामध्ये पाण्याची लेवल व्यवस्थित मेंटेन करण्यासाठी सकाळ सकाळी उठल्यापासून पाणी पित राहणं गरजेचं असतं. सकाळ सकाळी उठल्यावर पाणी पिल्यामुळे किडनी स्टोनचा सुद्धा धोका आपला कमी होतो. जर आपल्याला त्वचा निस्तेज होत असेल तर उठल्यानंतर सगळ्यात पहिला पाणी पिलं पाहिजे, त्यामुळं रक्तभिसरणाला चालना मिळते.
हॅबिट नंबर तिसरी आहे, सकाळ सकाळी आपण किमान 10 मिनटं तरी न्यूजपेपर, ज्याला आपण वर्तमानपत्र म्हणतो, तर ते वाचलं पाहिजे. वैद्यकीय क्षेत्रातले नवनवीन आविष्कार, नवनवीन शोध, अपघात किंवा राष्ट्राराष्ट्राचे परस्परातील संबंध आणि ताणतणाव, कुठे दंगल झाली, संप झाले किंवा गुन्हे झाले, मनोरंजनाविषयी आपल्याला माहिती मिळते किंवा व्यापारातील भाव, त्याचा चढ उतार याची आपल्याला माहिती मिळते. त्यानंतर क्रीडाविषयी आपल्याला माहिती मिळते. तर बऱ्याच प्रकारच्या माहिती आपल्याला वर्तमानपत्रातून मिळत असतात. तर आता बातम्यांचं साधन बरंच जरी असलं तरी वर्तमानपत्राला नेहमीसारखंच एक विशेष महत्त्व आहे. तरी किमान एक 10 मिनटं तरी आपल्याला वर्तमानपत्र जो आहे तर तो वाचला पाहिजे. अगदीच आपल्याला वेळ नसला तरी किमान हेडिंग जी आहे तर ती तर आपण वाचलीच पाहिजे. तर म्हणायला गेलं तर गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या बातम्या आपल्याला वृत्तपत्रामध्ये बघायला मिळतात आणि फक्त दिल्लीच नव्हे तर परदेशातल्या म्हणजे संपूर्ण जगामध्ये काय काय चालू आहे तर या सगळ्या बातम्या आपल्याला वृत्तपत्रामध्ये बघायला मिळतात. तर या न्यूजपेपरमधून म्हणजेच वृत्तपत्रामधून आपल्याला जगभरातील ताज्या घडामोडी कळत असतात. तर यामुळं होतं असं की आपल्या ज्ञानामध्ये जास्त वाढ होते आणि त्यामुळेच आपसुकच आपला आत्मविश्वास वाढण्यामध्ये आपल्याला मदत होते. त्यानंतर आपली चौथी चांगली सवय म्हणजे टू do list बनवा. म्हणजे रोजच्या रोज आपल्याला काय कामं करायची आहेत तर त्याची एक यादी बनवणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर मी याप्रमाणे रोजची यादी बनवते, त्यानंतर आठवड्याची यादी बनवते आणि त्यानंतर काही कामामुळं मला महिन्याभराची सुद्धा यादी बनवावी लागते. तर यामुळं होतं असं की मला माझी महत्त्वाची कामं कोणती आहेत हे ओळखण्यामध्ये फायदा होतो आणि त्यामुळे माझा जो वेळ आहे तर तो कसा वाचेल, म्हणजे प्लॅनिंग जे आहे वेळेचं तर ते व्यवस्थित होतं. एक छोटी डायरी मी बनवली आहे रोजची टू do लिस्टसाठी. तर यामुळं होतं असं की ती डायरी मला हँडल करणं किंवा कुठेही घेऊन जाणं खूप जास्त इझी होऊन जातं. ही टू do list प्रत्येकाने बनवलीच पाहिजे. म्हणजे जरी तुम्ही गृहिणी असाल तरी तुम्ही बनवली पाहिजे आणि जरी तुम्ही वर्किंग वुमेन असाल तरी तुम्ही बनवली पाहिजे. म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण काम कोणतं कोणतं करायचं आहे, त्यानंतर ते कोणत्या टायमिंगला करायचं आहे किंवा कोणतं काम जास्त महत्त्वाचं आहे तर हे आपल्याला लिहून ठेवणं महत्त्वाचं असतं. तर यामुळं आपल्याकडून कोणती तरी एखादी महत्त्वाचं काम जे आहे तर ते चुकणार नाही आहे आणि सगळी कामं व्यवस्थित होणार आहेत. आपली पुढची सवय आहे व्यायाम करणं. तर आजकाल आपण धावपळीचं जीवन इतकं जगतोय की आपल्याला व्यायाम करण्याकडं आपलं दुर्लक्ष होतं आहे आणि त्यामुळं कमी वयातच बऱ्याच आरोग्याच्या समस्या आपल्याला उद्भवतात.
त्यामध्ये लठ्ठपणा असेल, हृदयविकार असेल किंवा उच्च रक्तदाब असेल, डायबिटीज, सांधेदुखी, गुडघेदुखी किंवा मानसिक ताणतणाव असेल, तर अशा प्रकारच्या गंभीर आजारांना आपल्याला सामोरे जावं लागतं. आपल्याला देवाने, भगवंताने इतकं सुंदर शरीर दिलेलं आहे, तर त्या सुंदर शरीरासाठी आपण किमान दिवसातले 15 ते 20 मिनटं नक्कीच काढू शकतो आणि व्यायाम करू शकतो. आपल्याला कोणता तरी आजार निर्माण झाल्यावर मग त्यावर उपचार करत बसण्यापेक्षा मुळात आपण आजारी पडूच नये यासाठी जर आपण रोज सकाळी उठल्यावरती किंवा संध्याकाळी आपण जर व्यायाम केला तर किती बरं होईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सवय म्हणजे आपला स्वतःचा असा छानसा गोडसा छंद जोपासणे. तर आपण स्त्रिया आपल्या घरच्या जबाबदारींमध्ये किंवा आपल्या वर्क लाईफमध्ये इतक्या बिझी होऊन जातो की आपल्याला काय आवडतं याकडे आपलं कधी लक्षच जात नाही. तर आपल्यापैकी प्रत्येकाला किमान एक तरी छंद असावा आणि तो छंद आपण मनापासून जोपासावा. तर हा माझा आवडता छंद म्हणजे गार्डनिंगचा. छान छान झाडांची रोपं आणायचीत आणि ती आपल्या अंगणामध्ये सजवायचीत. किती छान वाटतं ना एखादं झाड आपण लावलं आणि त्याची आपण निगा राखतो, त्याला वाढवतो. तर आता हा मनी प्लांट आहे, मी पाण्यामध्ये लावला होता, पण याला कडक ऊन मिळत होतं आणि त्याची पानं जी आहेत तर ती पिवळी झाली होती, तर त्यामुळे मी त्याला थोडंसं मेंटेनन्स देत होते. तर आपला स्वतःचा छंद जोपासणं तितकंच जास्त महत्त्वाचं आहे, कारण आपल्या छंद जोपासण्यामुळं आपल्यामध्ये आलेला स्ट्रेस किंवा डिप्रेशन हलकं होण्यामध्ये मदत होते. आपल्याला मानसिक ताणतणाव असेल तर तो निघून जाण्यामध्ये मदत होते आणि आपला मूड जो आहे तर तो फ्रेश होतो. तर इथे माझ्याकडे तुळस पण आहे आणि त्यानंतर अजून एक मनी प्लांट आहे जो की मी मातीमध्ये लावलेला आहे. तुळशीलासुद्धा खूप जास्त कडक ऊन मिळालं होतं आणि तुम्ही बघू शकताय तुळशीचा जो पॉट आहे तर तो तुटलेला आहे, तर आपल्या राजाने तो तोडलेला आहे प्लास्टिकचा, तर तो सुद्धा मला आता व्यवस्थित करायचा आहे. तर डिलिव्हरीनंतर झाडांमध्ये मी आता थोडी थोडी पुन्हा एंगेज व्हायला चालू केलेलं आहे, कारण दोन बाळांमुळं मला माझा छंद जोपासायला पॉसिबल होत नव्हतं. आता ऊन आहे पण उन्हातसुद्धा मी थोडंसं मेंटेनन्स जो आहे तर तो करत आहे, कारण माझ्या दोन्ही पण चिमण्या झोपलेल्या आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सवय म्हणजे नामस्मरण करणे. तर मी ओम नमः शिवाय किंवा फक्त ओम नावाचा जप करते. प्रत्येक ओम बरोबर किंवा प्रत्येक नामस्मरणाबरोबर, प्रत्येक श्वासाबरोबर माझ्या मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येते आणि माझ्या मनामध्ये दडलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते. तर सकाळी आंघोळ झाल्या झाल्या नामस्मरण करून मग त्यानंतर आपल्या दैनंदिन कामांना सुरुवात करणं कधीही चांगलं असतं.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सवय म्हणजे पौष्टिक आहार घेणं. आपण कुटुंबातल्या सगळ्या लोकांसाठी जेवण बनवत असतो, पण स्वतःच्या शरीराची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपण फ्रूट्स, ड्राय फ्रूट्स, दूध तर हे सगळे प्रकार आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो. आणि त्यानंतर शेवटची पण तितकीच महत्त्वाची सवय म्हणजे आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवणं, गप्पा गोष्टी करणं, सगळ्यांची विचारपूस करणं. आपण आपल्या कामांमध्ये कितीही व्यस्त असलो, कितीही बिझी असलो तरी रोज आपल्या कुटुंबासाठी वेळ देणं तितकंच जास्त महत्त्वाचं असतं. यामुळे कुटुंबामध्ये प्रेम, आपुलकी निर्माण होण्यामध्ये मदत होते आणि त्यामुळं आपल्या घरातलं ओव्हरऑल वातावरण खूप जास्त हॅप्पी आणि हेल्दी होऊन जातं. तर या होत्या माझ्या काही अशा छोट्या छोट्या पण खूप महत्त्वाच्या सवयी, ज्या वापरून मी माझ्या आयुष्यामध्ये खुश राहण्याचा प्रयत्न करत असते. तर या सवयी तुम्हाला पण असतील तर खूप चांगलीच गोष्ट आहे, पण या सवयी जर तुमच्यामध्ये नसतील तर नक्कीच या सगळ्या सवयींना जोपासण्याचा प्रयत्न करा. तर या सवयींचा फायदा तुम्हाला वर्तमानात तर होईलच, पण भविष्यात सुद्धा नक्की होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. या माझ्या हॅबिट्स तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सोबतच जी बेल आयकॉन दिसते तर तीसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल, उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मैत्रिणींसोबत आणि तुमच्या कुटुंबासोबत नक्की शेअर करा. Thank you.